श्री स्वामी समर्थ. नमस्कार माता भगिनींनो, लाडक्या बहिणींनो, मी प्राध्यापक विशाल सर. तर बघा, या महिलांचे फॉर्म रद्द, पैसे मिळणार नाहीत. जाणून घेऊयात पूर्ण अपडेट. तत्पूर्वी चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. या ठिकाणी तुम्हाला सर्व सरकारी योजना, विद्यार्थी शिष्यवृत्ती, शैक्षणिक बातम्या, त्याचप्रमाणे सरकारी नोकरी या सर्वांची माहिती मिळेल. अधिक माहितीसाठी गुगलवर nanafoundation.in, nanafoundation.in या वेबसाईटला सर्च करा. तसेच आमच्या लेटेस्ट अपडेटसाठी आमच्या व्हॉट्सअप ग्रुपला किंवा टेलिग्राम ग्रुपला जॉईन करा. लिंक डिस्क्रिप्शन आणि कमेंट सेक्शन मध्ये दिलेले आहे. तर बघूयात संपूर्ण माहिती. तर बघा, महाराष्ट्रामध्ये सध्या सगळ्यात मोठी प्रमाणात चर्चेत असलेली योजना म्हणजे मुख्यमंत्री ladaki bahin yojana. Maharashtra सरकारच्या माध्यमातून सादर करण्यात आलेल्या अर्थसंकल्पात या योजनेची घोषणा करण्यात आलेली आहे. या योजनेच्या माध्यमातून आता महाराष्ट्रातील पात्र महिलांना प्रत्येक महिन्याला 1,500 रुपयांचा लाभ थेट त्यांच्या बँक खात्यात मिळणार आहे. याकरता राज्यातून 2 कोटी 40 लाख महिलांचे अर्ज प्राप्त झाले आहेत. यातून जे अर्ज वैध ठरले त्या महिलांच्या खात्यामध्ये 3,000 रुपये देखील जमा झाले आहेत. या योजनेची सुरुवात जुलै महिन्यापासून करण्यात आलेली आहे. जुलै ऑगस्ट असे 2 महिने मिळून 3,000 रुपयांचा हप्ता देखील पात्र महिलांना मिळाला आहे. परंतु यामध्ये मात्र प्राप्त झालेल्या अर्जांमधून 50,000 महिलांचे अर्ज रिजेक्ट झाल्याची माहिती समोर येत आहे. या पार्श्वभूमीवर आता या रिजेक्ट झालेल्या अर्जदारांना पुढे पैसे मिळतील का नाही याबाबत देखील एक मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे. बघा, सर्वात मोठी बातमी की काही महिलांचे फॉर्म रिजेक्ट झालेले आहेत, त्यामुळे त्यांच्या खात्यावर अद्याप देखील पैसे येत नाहीत. भरपूर महिलांनी Instagramला मला मेसेज केला होता, अजून देखील पैसे आले नाहीत. तर तुमचा फॉर्म रिजेक्ट झाला आहे का ते पण एकदा तुम्हाला चेक करणं गरजेचं आहे. 50,000 महिलांचे जवळपास फॉर्म रिजेक्ट झालेले आहेत. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी राज्यातून तब्बल 2 कोटी 40 लाख महिलांचे अर्ज प्राप्त झाले. त्यातील जवळपास 50,000 महिलांचे फॉर्म रिजेक्ट झाल्याची माहिती समोर आलेली आहे. परंतु ज्या महिलांचे अर्ज रद्दबदल ठरवण्यात आले आहेत त्या महिलांना मात्र काळजी करण्याची गरज नसून त्यांना सप्टेंबर महिन्यात पुन्हा याकरता अर्ज करता येणार आहे. तुमचा फॉर्म रिजेक्ट झाला असेल त्यामुळे देखील तुम्हाला पैसे येत नसतील, त्यामुळे आता अशा महिलांना खूप मोठ्या प्रमाणामध्ये दिलासा देखील मिळालेला आहे. परंतु एका बाजूने दिलासा मिळालेला आहे, परंतु दुसऱ्या बाजूने धक्का देखील बसणार आहे. ज्या महिलांनी सप्टेंबर आधी अर्ज केलेले नाहीयेत अशा महिलांना जुलै आणि ऑगस्ट अशा दोन्ही महिने मिळून जो काही 3,000 रुपयांचा लाभ मिळणार होता तो आता मात्र मिळणार नाहीये. म्हणजे तुम्ही सप्टेंबर महिन्यात जर फॉर्म भरला तर तुम्हाला सप्टेंबर महिन्याचेच पैसे मिळतील. ज्या महिन्यात तुम्ही फॉर्म भरताल त्याच महिन्याचे पैसे तुम्हाला भेटतील. परंतु तुम्ही ऑगस्ट महिना 31 ऑगस्ट पर्यंत जर फॉर्म भरला असेल तर तुम्हाला एकत्रित 2 महिन्यांचे पैसे आणि सप्टेंबर असे 3 महिन्यांचे पैसे मिळतील. तर ही एक धक्कादायक बातमी आहे आणि 50,000 महिलांचे फॉर्म रिजेक्ट झालेले आहेत, त्यामुळे त्यांना पैसे येत नाहीयेत. आणखीन पण तुमचा फॉर्म अप्रूव्ह दाखवत आहे का नाहीये कमेंटमध्ये कमेंट करा. कधी अप्रूव्ह झालेला आहे ते देखील कमेंट करा. तिसरा हप्ता देखील आता लवकरच भेटणार आहे. ज्या महिन्यात आता महिला नोंदणी करतील त्याच महिन्यापासून त्यांना लाभ मिळणार असल्याची माहिती मंत्री आदिती तटकरे यांनी दिलेले आहे. दुसरे म्हणजे प्राप्त झालेल्या 2 कोटी 40 लाख अर्जामधून 1.5 कोटी महिलांच्या खात्यात रक्कम देखील देण्यात आलेली आहे. राहिलेले 40 ते 42 लाख महिलांचे बँक खाते आधार मोबाईल क्रमांक लिंक नसल्यामुळे ते आता लिंक करण्याचे काम देखील सुरू आहे. ते झाल्यानंतर उर्वरित महिलांना देखील या योजनेचा लाभ मिळणार असल्याची माहिती मंत्री आदिती तटकरे यांनी दिलेली आहे. अत्यंत महत्त्वाची आणि सर्वात महत्त्वाची बातमी म्हणजे लाडकी बहीण योजनेसंदर्भात 50,000 महिलांचे फॉर्म रिजेक्ट झालेले आहेत. त्याचप्रमाणे 40 ते 50 लाख महिलांना आणखीन पण पैसे वाटप होतील या 2 ते 3 दिवसात. त्यामुळे लवकरात लवकर आधार लिंक करून घ्या, बँक सीडिंग स्टेटस ओके करा, तुमच्या खात्यावर पैसे येतील आणि ज्या महिलांचे फॉर्म रिजेक्ट झालेले आहेत त्यांना देखील परत एक संधी मिळणार आहे. आणि ज्या महिन्यात तुम्ही नोंदणी करताल आता त्याच महिन्यापासून तुम्हाला पैसे मिळतील, मागच्या महिन्याचे पैसे भेटणार नाहीत. अशा प्रकारची महत्त्वाची अपडेट आहे. तर बघता बघता एक सेकंड लागतो, लाईक करा. आणि आज गणपती बाप्पा सर्वांच्या घरी आलेले आहेत. महाराष्ट्रामध्ये सर्व गणेशमय वातावरण झालेलं आहे. तर नक्की एक लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा, गणपती बाप्पा मोरया कमेंट करा. ओके, ठीक आहे, thank you. Swami Samarth.